Hello friends, welcome back to Fashion and Style. आज आपण पाहणार आहोत एकदम रॉयल आणि ट्रेंडी कलेक्शन, जे सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. तुमच्या स्क्रीनवर दिसणारी ही सुंदर साडी आहे खास जरकन स्टोन वर्कसह, ज्यामुळे साडीचा लुक एकदम पार्टीवेअर आणि रिच दिसतो. बॉर्डरला दिलेलं मोठं फ्लोरल डिझाईन साडीला उठावदार आणि आकर्षक लुक देतं. यामध्ये purple, mustard, pink, red, blue आणि ग्रीन अशा वेगवेगळ्या सुंदर शेड्स मिळतात. प्रत्येक रंग इतका सुंदर दिसतो की तुम्हाला निवड करणं कठीण जाईल. आणि फ्रेंड्स, सर्वात खास गोष्ट म्हणजे या अप्रतिम साडीची किंमत आहे फक्त 1499. म्हणजेच परवडणाऱ्या किमतीत तुम्हाला मिळणार आहे एकदम रॉयल आणि ट्रेंडी साडी, जी तुम्हाला कुठल्याही फंक्शनमध्ये स्पेशल लुक देईल. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला ही साडी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून अशाच सुंदर आणि स्टायलिश कलेक्शन्स पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.